महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला. मुंबई गोवा महामार्गाच्या कामात अजूनही शिथिलता आहे. अनेक कामे अजूनही शिल्लक असल्या कारणाने त्यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागतो, तो त्रास लागू नये आणि लवकरच अपूर्ण काम पूर्ण व्हावीत आणि त्यामुळेच मुंबई गोवा महामार्गाचे उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण होऊन संपूर्ण महामार्ग प्रवाशांसाठी संपूर्णपणे खुला केला जाणार असून कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी सुकर प्रवास व्हावा यासाठी ही पाहणी केल्याचे शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले.
गोवा हायवेची अ, पाहणी आणि अ, हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे. त्याला अनेक कारणं आहेत, पण अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, सूचना दिल्यात की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचं आहे. लोकांना ज्या अडचणी होतात, प्रामुख्यानं कोकणातली लोकं जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना अ, या रस्त्याच्या कामाचं अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग पी डब्ल्यू डी महाराष्ट्र अ, सरकारकडे आहे, काही भाग एन एच आयकडे आहे. त्यामुळं दोन्हीचं एक अ, म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण अ, कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत हे गावी जायला त्यांची गडबड असती, लगबग असती. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काय अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं. अ, त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा अ, हायवे जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण अ, आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे हायवे झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं. पण एक दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला हायवे एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी किंवा नेमकं.